आज सकाळी अमरावती जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर जिल्ह्यातील मेळघाट विशेषतः धारणी तालुक्यातून भूकंपाचे धक्के जाणवल्याचे नागरिकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सविस्तर माहितीसाठी पाहूया संपूर्ण रिपोर्ट.
गुरुवारी सकाळी 9 वाजून 58 मिनिटांनी अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात भूकंपाचा धक्का जाणवला. जिल्हा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर 3.8 इतकी नोंदवण्यात आली आहे. भूकंपाचे केंद्र धारणी तालुक्यातील शिवझिरी येथे असल्याचे स्पष्ट झाले आहे. या भूकंपाचे धक्के शिवझिरीसह सुसर्दा, राणीगाव, डाबला आणि नारदू या गावाच्या परिसरात जाणवले. मात्र भूकंपाची तीव्रता कमी असल्याने हे धक्के सौम्य स्वरूपाचे होते. सुदैवाने या भूकंपामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा मोठ्या नुकसानीची नोंद झालेली नाही, अशी माहिती प्रशासनाने दिली आहे. नागरिकांनी घाबरून न जाण्याचे आवाहनही जिल्हा प्रशासनाने केले आहे.
तर अशा प्रकारे अमरावती जिल्ह्यातील मेळघाट भूकंपाचे झटके जाणवले असले तरी कोणतीही हानी झाली नसल्याने प्रशासनाने आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.